लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर JILHADHIKARI कुमार आशीर्वाद यांची सीमेवर करडी नजर राहणार असून विजयपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी त्यांनी या विषयावर चर्चा केली आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीची चाहूल जशी राजकीय पक्षांना लागली आहे, तशीच प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही लागली आहे. त्याच पार्श्वभूमीवर निवडणूक काळात परराज्यातून म्हणजेच शेजारच्या कर्नाटकातून मतदारांसाठी दारू, पैसे किंवा आमिष दाखवण्यासाठी अन्य वस्तूंची होणारी वाहतूक रोखण्याच्या दृष्टीनं JILHADHIKARI कुमार आशीर्वाद यांनी आतापासूनच पावलं उचलायला सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून त्यांनी गुरुवारी विजयपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधून चर्चा केली. सीमारेषेवर निवडणुकीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही अशी ग्वाही दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी एकमेकांना दिली. यानंतर येत्या दोन दिवसात कलबुर्गीच्या जिल्हाधिकाऱ्यांशीही संपर्क साधून चर्चा केली जाणार आहे. साधारणतः एप्रिल महिन्याच्या मध्यात सोलापूर आणि माढा लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होण्याची शक्यता आहे. याची घोषणा मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार असल्याचं सांगण्यात येतं. यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं असून मतदार यादी, ई व्ही एम ते मतदान प्रक्रियेसाठी लागणारे अधिकारी कर्मचारी नियुक्त करून सज्ज ठेवले आहेत. संवेदनशील मतदान केंद्रांची माहिती घेण्याबरोबरच गुन्हेगारांची यादीही तयार ठेवण्याची सूचना पोलीस प्रशासनाला करण्यात आली आहे.